नमस्कार, आज आहे शुक्रवार, तसंच श्रावणातील अमावस्या आहे. श्रावणातील अमावस्याला पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतात. पिठोरी अमावस्या दिवशी बैलपोळासुद्धा असतो. पिठोरी अमावस्या म्हणजे मातृदिनही साजरा केला जातो या दिवशी. इथं मी पिठोरी देवीची पूजा करत आहे. गणपतीचे पूजन करून घेतलं आहे आणि इथं मी सात विडे मांडले आहेत आणि सात विड्यावरती सुपाऱ्या ठेवून मी सात शक्तिपीठांची स्थापना केलेली आहे. या देवींची स्थापना केलेली आहे सुपारी रूपामध्ये. तर त्या कोणत्या आहेत? ब्राह्मी, महेश्वरी, वैष्णवी, वराही, कौमारी, इंद्राणी आणि चामुंडा अशी. आणि तिथेच मी कलशामध्ये कलश स्थापन केले आहे आणि त्याच्यावरती तामण ठेवून तामणामध्ये तांदूळ घालून त्याच्यात चौसष्ट सुपाऱ्या ठेवल्या आहेत. चौसष्ट योगिनींची मी पूजा करत आहे. हळदी कुंकू वाहिलं आहे, फुलं घालत आहे आणि अशी मी पूजा करत आहे. चौसष्ट योगिनींची आपल्याला स्थापना करायची आहे. आता बाजारामध्ये चौसष्ट योगिनींचे कागद पण मिळतो, तो कागदसुद्धा आपण लावायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे आणि पूजेची मांडणी झालेली आहे आणि इथं मी पूजा संपन्न झाली माझी. पूजेची कथाचे पुस्तकसुद्धा मिळते आणि हा कणकेचा दिवा केलेला आहे. मी देवीची ओटीसुद्धा भरून घेतलेली आहे. आरती वगैरे करून घेतली. कणकेच्या दिव्याने सुद्धा ओवाळलं देवीला आणि देवीकडे आशीर्वाद मागितला. पुरातन काळापासून स्त्रिया पिठोरी हे व्रत श्रद्धेने, निष्ठेने आणि घराच्या परंपरेनुसार करीत असतात. हे व्रत परममंगल आहे, सर्वश्रेष्ठ आहे. हे व्रत केल्याने निपुत्रिक स्त्रीला संतानप्राप्ती होते. या व्रताच्या आचरणाने स्त्रिया सुख आणि सौभाग्य यांनी युक्त होतात. या व्रताची माहिती पार्वतीने सांगितली आहे. श्रावण कृष्ण पक्ष अमावस्या दिनी पिठोरी पूजा मनोभावे करावी. हे व्रत जे करतात त्यांची सर्व संकटे दूर होतात. धनधान्य, ऐश्वर्य, वैभव, सुख आणि उत्तम आरोग्य लाभते. आपली सर्व मनोरथे पूर्ण होतात, असे या व्रताचा महिमा आहे. इथे पूजा संपन्न झालेली आहे माझी आणि इथे नैवेद्य मी दाखवलेला आहे. आणि असं धरायचं असतं डोक्यावरती आणि पाठीमागं बघायचं नाही आणि बोलायचं, इथे कुणी अतिथी आहे का काय असं बोलायचं. आणि जे कोणी व्यक्ती असेल मागे त्यांनी असं हे प्रसाद घ्यायचा असतो आणि हा असा नियम आहे, म्हणजे आम्ही तरी करतो आणि हा प्रसाद सगळ्यांना देतो आम्ही. असं आमची मुलं वगैरे सगळी घेतात. आणि माझी अशी पूजा संपन्न झालेली आहे. बघता बघता श्रावण महिना संपत आला. कोणाकोणाकडे लेकी सुनांची मंगळागौर झालेली असेल, श्रावणातील शुक्रवार, शनिवार, श्र सोमवार, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधनला भाऊ आपल्याकडे राखी बांधायला आला असेल, अशा प्रकारे श्रावण महिना धामधुमीत गेला. आणि आज श्रावणातील अमावस्यासुद्धा आली आणि अशी मी पिठोरी देवीची पूजा केलेली आहे. तसेच हळदी कुंकवासाठी स्त्रियांना बोलवलं आणि त्यांना ओटी वगैरे भरली, त्यांची गजरा वगैरे दिला असं. आणि माझा आज पिठोरी देवीची पूजा, चौसष्ट योगिनींची पूजा संपन्न झाली. खूप छान असा माझा श्रावण महिना गेला आणि तुमचाही असाच श्रावण महिना धामधुमीत खूप छान असा संपन्न झाला असेल अशी आशा करते. आणि आज माझी पिठोरी देवीची पूजासुद्धा व्यवस्थित पार पडली. तर पिठोरी देवीकडे एकच मागणं, हे देवी सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि सर्वांचे संसार सुखाचे कर. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर आणि देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. पिठोरी देवीकडे आणि चौसष्ट योगिनींच्याकडे माझी एकच मागणं आहे, हे पिठोरी देवी अशीच येत जा, मुला लेकरांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, दानधर्माची बुद्धी दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलाट होऊ दे, भरली घागर घरात राहू दे. माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे अशी प्रार्थना करते. आणि पिठोरीच्या आणि मातृदिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पिठोरी माता की जय.